तर मित्रांनो, सोलर पंपाच्या या लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बरेचसे शेतकरी असे आहेत की ज्यांनी अजून लाईव्ह जे आहे तर ते जॉईन केलेले नाही, त्यांनी लवकरात लवकर जॉईन करून घ्या लाईव्ह. म्हणजे आपल्याला सोलार पंपाविषयीचे जे महत्त्वाचे आजचे दोन तीन प्रश्न आहेत, त्याचबरोबर ज्या काही त्रुटी असणार आहे तर त्याविषयी आपण आज माहिती बघणार आहोत. आणि जे शेतकरी चॅनलवरती नवीन येत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण महत्त्वपूर्ण अशा अपडेट जे आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यात येत असतात. तर वेळेत अपडेट घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर आपण विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देखील आपल्याला एक तर लाईव्हच्या माध्यमातून किंवा मग आपण ज्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारला होता त्या ठिकाणीच भेटणार आहे. त्याचे नोटिफिकेशन भेटण्यासाठी आपल्याला चॅनल सबस्क्राईब करून ठेवणे गरजेचे आहे, कारण आम्ही रिप्लाय दिल्याच्या नंतर आपल्याला ताबडतोब नोटिफिकेशन जे आहे तर ते मिळत असते. तर मित्रांनो, सोलार पंप योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना आता जे एम एस आय डी आलेली होती, तर एम एस आय डी आलेले बरेच सारे शेतकरी जे आहेत तर ते असे विचारणा करत होते की पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते अजून का बरं येईना किंवा का येत नाही, पंधरा दिवस झाले एम एस आय डी येऊन, वीस दिवस झाले एम एस, तर ज्या शेतकऱ्यांना एम एस आय डी येऊन खूप जास्त दिवस झाले होते, साधारण पंधरा दिवस ते वीस दिवस ज्या शेतकऱ्यांना झाले होते, तर त्या शेतकऱ्यांना आता कालपासून जे आहे तर ते पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत. तर मागे काही दिवस जे आहे तर ती वेबसाईट वरती काम सुरू असल्याने, ॲपवरती काम सुरू असल्याने शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते येत नव्हते किंवा देण्यात येत नव्हते. त्यामुळे जे शेतकरी आहेत तर त्यांचं म्हणजे एम एस आय डी येऊन खूप जास्त दिवस होऊन साधारण पंधरा ते वीस दिवस झाले तरी देखील त्यांना पेमेंटचे ऑप्शन दिले नव्हते. तर आता पेमेंटसाठी जे पोर्टल वगैरे आहे तर ते पुन्हा एकदा सुरू करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन देखील दिलेले आहे. त्यासाठी आपल्याला सेल्फ सर्वे करता येणार आहे. आधी आधी सेल्फ सर्वेसाठी देखील प्रॉब्लेम येत होता, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शनच येत नव्हते सेल्फ सर्वे झाल्याच्या नंतर. तर आता सेल्फ सर्वे झाल्यावर ताबडतोब पे ज्याला आपण कंपनी सिलेक्शन म्हणतो तर ते ऑप्शन जे आहे तर ते आता लगेच ताबडतोब अवेलेबल होत आहे. तर ज्या शेतकऱ्यांना एम एस आय डी आलेली होती तर त्यांनी लॉग इन करून बघा. बऱ्याचशा शेतकऱ्यांना एस एम एसद्वारे देखील कळवण्यात आले की आपण पेमेंट किंवा सेल्फ सर्वे जो आहे तर तो करून घ्या, त्यानंतर व्हेंडर सिलेक्शन करा. तर ज्या शेतकऱ्यांना एस एम एस आलेले नाही त्यांनी डायरेक्ट ॲप्लिकेशनवरती जाऊन आपला M S I D log in करून बघा. आणि काही त्रुटी ज्या शेतकऱ्यांना आल्या असेल तर त्यांनी लवकरात लवकर ज्या त्रुटी आहे तर त्या कंप्लीट करा, कारण आपला अर्ज आहे त्या ठिकाणावरून सुरू करण्यासाठी एकदा व्हेरिफिकेशन होणे गरजेचे असते. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत त्रुटी देखील आलेल्या आहेत. आता मेडा ऑफिस किंवा कुसुम सोलर पंपकडे जे अर्ज केले होते आपण kusum solar योजनेअंतर्गत, तर तेच अर्ज आता महावितरण विभागाकडे देण्यात आलेले आहेत. तर हे सर्व अर्ज जे आहे तर त्यांचे छाननी वगैरे करून त्या शेतकऱ्यांना त्रुटीचे मेसेज, त्याचबरोबर त्यांना M S I D, self survey, पेमेंटचे ऑप्शन हे सर्व शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात येत आहे किंवा त्यांचे व्हेरिफिकेशन कंप्लीट केले जात आहे. त्यानंतर आता आपले जर काही प्रश्न असतील तर ते आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. काही शेतकऱ्यांचं असं देखील म्हणणं आहे की आम्ही दुबार पेमेंट केलं तरी देखील पेमेंटचे ऑप्शन दाखवत आहे. तर मित्रांनो, आपल्या अकाउंटमध्ये जे पैसे आहेत तर ते साधारण पाच ते सहा दिवसाच्या आसपास किंवा चार दिवसाच्या आसपास जे आहे तर ते जमा होत असतं रिटर्न. त्याचा कुठल्याही प्रकारचा एस एम एस जो आहे तर तो आपल्याला येत नसतो. त्यामुळे पैसे भरताना बँकेचं स्टेटमेंट जे आहे पैसे भरण्याच्या अगोदर तर ते घ्या. त्यानंतर पैशाचं जर पेमेंट व्यवस्थित झालं तर काही अडचण नाही. जर पेमेंट अडकले असेल किंवा पेंडिंग दाखवत असेल तर त्यानंतरचे स्टेटमेंट काढा. साधारण पाच ते सहा दिवसानंतरचे देखील स्टेटमेंट आपल्याला लागणार आहे. त्यामध्ये आपल्याला समजणार आहे की पैसे कट झाले होते केव्हा आणि परत रिटर्न आले की काय. तरी संपूर्ण माहिती बघण्यासाठी आपल्याला याचा उपयोग होईल. त्याचबरोबर आता ज्या शेतकऱ्यांना पी एम सूर्यघर योजनेअंतर्गत अर्ज केलेली होती तर अशा सर्व शेतकऱ्यांचे किंवा व्यक्तींचे जे अर्ज आहे तर ते आता बाद करण्यात आले. सुरुवातीला ज्या व्यक्तींनी अर्ज केले होते त्यांनी, तर त्याचे कारण काय आहे, त्यांना अर्ज आता दुसऱ्या वेळेस कुठे करायची याच्याविषयी आपल्या चॅनलवरती सविस्तर माहिती येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. एक छोटीशी अपडेट होती, जे पेमेंटचे ऑप्शन आहे तर ते आता अवेलेबल झालेले आहे. जर आपल्या अर्जामध्ये काही त्रुटी वगैरे असतील तर त्या कंप्लीट करा, म्हणजे आपल्याला देखील लवकरात लवकर जे पेमेंटचे ऑप्शन आहे तर ते येणार आहे. त्यानंतर वेंडर सिलेक्शन, आता वेंडर सिलेक्शन करताना देखील शेतकऱ्यांना खूप जास्त चुका होत आहेत. वेंडर जी कंपनी पाहिजे तर ती भेटत नाही, तर त्यासाठी आपण लवकरात लवकर पेमेंट करून वेंडर जे आहे तर ते सिलेक्ट करू शकता. आणि शक्यतो कंपनीशी संपर्क करा. कंपनी सिलेक्ट करण्याच्या अगोदर आपल्या तालुक्याच्या ठिकाणी काही व्हॉट्सअप ग्रुप असतील, त्यांनी आपल्याला ऑलरेडी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलेलं असेल तर त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जी आहे तर ती मिळवू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.